नमस्कार, आज आपण माहिती घेणार आहे की मासिक पाळी जर तुमची अनियमित असेल, म्हणजे ज्या तारखेला मासिक पाळी यायला पाहिजे त्याच्यावरती 8 दिवस झाले आहे तरी नाही आली आहे, 15 दिवस झाले आहे तरी नाही आली आहे, 1 महिना, 2 महिने, 3 महिने लेट झाली आहे आणि तुमची पाळी अजूनही नाही आली आहे, तर अशा कंडिशनमध्ये कुठला घरगुती उपाय तुम्हाला करता येईल ज्याने तुमची पाळी लगेच 2-3 दिवसात येऊ शकेल. आणि हा व्हिडिओ मी त्या व्ह्युअर्ससाठी बनवत आहे जे मला वारंवार कमेंट बॉक्समध्ये येऊन विचारत आहे की मॅडम असा कुठला घरगुती उपाय करता येईल की ज्याने पाळी घरी बसल्या येऊ शकेल. तर ही रेसिपी सांगण्याआधी हा काढा मी तुम्हाला कसा बनवायचा आणि त्यामध्ये कुठले खाद्यपदार्थ तुम्हाला वापरता येतील जे तुमच्या इझिली घरी अवेलेबल असतील आणि ते किती प्रमाणात वापरायचे आहे, आणि या व्हिडिओला तुम्हाला एंडपर्यंत पाहायचं आहे जेणेकरून मी जे तुम्हाला टिप्स देणार आहे ते तुम्ही मिस नाही करणार. आणि जो काढा जसा घ्यायला पाहिजे, किती दिवस घ्यायला पाहिजे, जर हे घेऊन पण नाही आली तर काय करायला पाहिजे, हे सगळं मी या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे डिटेलमध्ये, त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघायचा आहे. तर सर्वात अगोदर हे लक्षात घ्या की तुमची पाळी अनियमित होणे सुरू झाले आहे म्हणजे तुम्हाला हॉर्मोनल डिस्टर्बन्सेस होत आहे. वन्स इन अ वाईल एखाद्या वेळेला जर तुमची पाळी 15 दिवस झाले आलेली नाही आहे तर ठीक आहे, पण तुम्हाला दर महिन्याला म्हणजे दर 1.5 ते 2 महिन्याने तुमची पाळी येते आहे, महिन्याच्या महिन्या पाळी येत नाही, जी आधी रेग्युलर होती पण आता इरेग्युलर झालेली आहे. अशा कंडिशनमध्ये हे लक्षात घ्या की तुमचे फिमेल सेक्स हॉर्मोन्स इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉन हे डिस्टर्ब झालेले आहेत. जे नॉर्मली जसे पहिले 15 दिवसामध्ये इस्ट्रोजन नावाचा हॉर्मोन चढतो आणि नंतर तो कमी होतो आणि प्रोजेस्ट्रॉन नावाचा हॉर्मोन 15व्या दिवशीपासून वाढायला लागतो, राईट. आणि जेव्हा पाळी येते तेव्हा हे दोन्ही हॉर्मोन्सची लेवल कमी होऊन जाते. तर हा जो उतार चढाव आहे हा नॉर्मल जसा व्हायला पाहिजे तसा होत नाही आहे, म्हणून तुमची पाळी अनियमित होत आहे. तर तुम्हाला त्याच्या रूट कॉजवरती काम करायचं आहे. फक्त काढा घेतला म्हणजे सगळं व्यवस्थित होईल असं नाही आहे, पण फॉर टाइम बिंग तुम्ही हे नक्कीच वापरू शकता, कारण हे जे खाद्यपदार्थ आहेत हे ओव्हर the period यांनी बरेच महिलांना रिझल्ट दिलेले आहेत, कारण ते तुमचे हॉर्मोन लेवल जे इस्ट्रोजन आहे ते पण वाढवतं, तुमच्या गर्भाशयामध्ये आकुंचन करतं आणि जो गर्भाशयाच्या आतमधला पदर असतो एंडोमेट्रियम आहे त्याला मऊ करतं आणि त्याला विड्रॉवल म्हणजे गर्भाशयाच्या बाहेर करायचं पण ही जी खाद्यपदार्थ आहेत ती करतात. पण हा काढा तुम्हाला तेव्हाच घ्यायचा जेव्हा तुम्हाला डॉक्टरांनी सांगितलंय की तुम्हाला असं काही आरोग्यविषयक समस्या नाही आहे किंवा या अगोदर तुम्हाला काही thyroid, diabetes, right, sugar test वाढलेली नाही आलेली आहे किंवा BP नाही आहे, राईट, किंवा ओव्हेरियन सिस्ट तुम्हाला नाही आहे म्हणजे बीजाशयामध्ये गाठ आहे, तर तुम्ही हा काढा घेऊन एखाद्या वेळेला तुम्हाला पाळी येऊन पण जाईल, पण यापुढे पण तुमची पाळी लेट होऊ शकते, अनियमित होऊ शकते. तर अशा कंडिशनमध्ये तुम्हाला हा काढा वारंवार नाही घ्यायचा आहे, तुम्हाला तुमच्या रूट कॉजवरती काम करायचं आहे, म्हणजे कशामुळे तुमची पाळी डिस्टर्ब होते आहे.
बऱ्याच महिलांमध्ये पाळी डिस्टर्ब व्हायचं कारण म्हणजे त्यांचं लाईफस्टाईल. बरेच महिला खूप प्रमाणामध्ये भात खातात, तेलकट तिखट मसाले त्यांच्या आहारामध्ये खूप जास्त असतं. तर हे सगळे पदार्थ जर तुम्ही खात असाल तर तुमच्यामध्ये पाळी नो डाऊट अनियमित होईल, कारण याने ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस तुमच्या बॉडीमध्ये वाढतो आणि जे नॉर्मली हॉर्मोन्स तुमच्या शरीरामध्ये तयार व्हायला पाहिजे ते तयार होत नाहीत आणि त्यामुळे तुमची पाळी अनियमित होते. त्यानंतर तुम्ही जर व्यायाम करत नसाल, तुमचं डे बाय डे महिन्या 2 महिन्या किंवा 6 महिन्यामध्ये तुमचं वजन वाढलं आहे आणि तुम्ही व्यायाम पण करत नसाल तर अशा कंडिशनमध्ये पण तुम्हाला अनियमित पाळी होऊ शकते. त्यानंतर तुम्हाला वेळेवर झोप घ्यायला पाहिजे. जर कुठल्या प्रकारचा स्ट्रेस असेल तर तो तुम्हाला कमी करायचा आहे. तुमचं वजन जर खूप जास्त वाढलं असेल किंवा खूप जास्त झपाट्याने तुम्ही कमी केलं असेल तरी पण तुमच्या शरीरातील हॉर्मोन्स डिस्टर्ब होऊ शकतात आणि अशा कंडिशनमध्ये तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी नॉर्मल करायच्या आहेत आणि नो डाऊट यावरती जर तुम्ही काम केलं तर तुमचं लॉंग टर्ममध्ये नेहमीसाठी तुमची पाळी नियमित होऊ शकते. तर एक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे की जर तुमची पाळी 2-3 महिन्यांनी अशी नियमित लेट येत असेल तर तुम्हाला तुमच्या स्त्रीरोग तज्ज्ञांना सर्वप्रथम दाखवायला पाहिजे की काही तुम्हाला आरोग्यविषयक समस्या तर नाही आहे. त्यांना वाटलं तर ती पोटाची सोनोग्राफी करतील, तुमच्या काही ब्लड टेस्ट करतील, थायरॉइड शुगर लेवल हे नॉर्मल आहे ना, थायरॉइड लेवल कधी कधी खूप जास्त डिस्टर्ब झाल्यामुळे पण तुमची पाळी अनियमित येऊ शकते. त्यामुळे अशा कंडिशनमध्ये तुम्ही जर काढा घेतला तरीही थोडीफार तुम्हाला ब्लिडिंग होईल, पण खूप जास्त फायदा होणार नाही. त्यामुळे जे तुम्हाला रूट कॉज आहे त्यावरती काम करायचं आहे. तुम्हाला जेव्हा गोळ्या देतील थायरॉइडसाठी तेव्हा तुमची पाळी नियमित व्हायला लागेल. तसंच जर तुमच्या बीजाशयामध्ये सिस्ट असतील तर ह्या सिस्टसाठी जर तुम्ही 3 महिने 6 महिन्याचा कोर्स केला त्यानंतर तुमचे हॉर्मोन्स व्यवस्थित ही सिस्ट दबेल आणि त्यानंतर तुमचे हॉर्मोन व्यवस्थित सिक्रेट व्हायला तयार होतील. तर ह्या सर्व गोष्टी रूल आउट झाल्यानंतरच, म्हणजे तुमचे हॉर्मोनल डिस्टर्बन्सेस खूप जास्त असतील तर मे बी हा काढा काम करणार नाही, पण थोडेफार जर तुमचे हॉर्मोनल डिस्टर्बन्सेस झाले असतील तर नो डाऊट हा काढा तुमच्यासाठी खूप जास्त फायद्याचा ठरू शकतो. तर असे बरेच खाद्यपदार्थ आहेत जे तुम्ही पाळी लवकर येण्यासाठी वापरू शकता आणि ते कसे काम करतात, जसं मी पहिले सांगितलं की ते बरेचदा गर्भाशयावरती आकुंचन निर्माण करतात. गर्भाशयामधला जो आतमधला स्तर असतो ज्याला आम्ही एंडोमेट्रियम म्हणतो, जो पाळीच्या वेळेला मासिक पाळीच्या वेळेला शेड ऑफ होतो, तो तुमच्या गर्भपिशवीमधून बाहेर पडतो, तर त्याला तो हे जे खाद्यपदार्थ आहे त्याला ते मऊ करायचं काम करतात आणि इस्ट्रोजन नावाचा हॉर्मोन जो असतो, जो पाळीसाठी खूप जास्त महत्त्वाचा असतो, ते हे खाद्यपदार्थ आपल्या बॉडीमध्ये तयार करून पाळी लवकर येण्यास मदत करतात. तर ही कुठली खाद्यपदार्थ ही आपण वन बाय वन बघणार आहे, ते आपल्या शरीरामध्ये कसा फायदा करतील आणि क्विकली मी तुम्हाला सांगणार आहे रेसिपी जेणेकरून तुमची पाळी लवकर येण्यास मदत होईल. तर सर्वात अगोदर ही रेसिपी, हा काढा बनवायसाठी आपल्याला हवा आहे ओवा. तर ओवा काय करतो, ओव्यामध्ये व्हिटॅमिन सी, एपिओलचे प्रमाण खूप जास्त असल्यामुळे तुमच्या गर्भाशयामध्ये हे आकुंचन निर्माण करू शकतं आणि त्यामुळे तुम्हाला रक्तस्राव सुरू होतो. तर बरेचदा ज्या महिला गरोदर असतील किंवा गरोदर होण्यासाठी ट्राय करत आहे किंवा स्तनपान करत असतील किंवा ज्यांना किडनीचे आजार आहे, अशा महिलांना किंवा व्यक्तींना जनरली ओवा खाण्यास कमी सांगितलं जातं, कारण नो डाऊट हे गर्भाशयावरती आकुंचन करतं, म्हणून या लोकांनी ओवा थोडा कमी प्रमाणात खायला पाहिजे. पण जर तुम्हाला पाळी आणायची असेल तर सर्वात पहिले तुम्हाला ओवा घ्यायचा आहे. त्यानंतर घ्यायचा आहे जिरे, ज्याला आपण म्हणतो क्युमिन सीड्स. तर जिरं तुम्हाला घ्यायचं आहे. जिऱ्याचं पण खूप जास्त महत्त्व आहे पाळी लवकर आणण्यासाठी. हे पण गर्भाशयाच्या भिंतीमध्ये आकुंचन निर्माण करतं आणि तुम्हाला पाळी येण्यास मदत करतं. जिरं हे पिढ्यानी पिढ्या वापरत आलेलं एक पारंपरिक औषधी पद्धत आहे, जे बरेच वर्षांपासून आपण वापरत आलो आहे. त्यानंतर आहे आलं, जिंजर. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे आणि आलं नो डाऊट खूप जास्त गुणकारी आहे. जरीही वैज्ञानिकदृष्ट्या हे प्रूव्ह झालेलं नाही आहे, पण आलं हे आश्चर्यकारक औषधी वनस्पती आहे, जे या पाळी आणण्यासाठी खूप जास्त महत्त्वाचं आहे. त्यानंतर आहे हळद, टर्मरिक. नो डाऊट हळदीचं महत्त्व आपल्या सगळ्यांना माहिती आहे. ते अँटी इन्फ्लेमेटरी इफेक्ट करतं आणि ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी करतं आणि आपल्याला पाळी आणण्यास हे मदत करतं. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे धने, कोरिएंडर सीड्स. धने पावडर आपल्याला काय करेल तर धने पावडरमध्ये आश्चर्यकारक ॲमेनगॉग गुणधर्म आहेत, जे मासिक पाळीच्या रक्तप्रवाहाला वाढवण्याचं काम करतात आणि आपल्याला पाळी लवकर आणण्यास मदत करतो. त्यानंतर आपल्याला घ्यायची आहे बडीशेप, फेनल सीड्स. नो डाऊट सौंफ हे इन जनरल महिलांसाठी खूप जास्त गुणकारी आहे. जेवल्यानंतर तुम्ही बडीशेप सोप नक्कीच खायला पाहिजे, कारण की जर तुम्हाला पिरियड्समध्ये पेन होत असेल तर हे पण या सोपमुळे कमी होतो. त्याच्यामध्ये जे व्होलाटाईल ऑइल असतात ते पिरियड क्रॅम्पला कमी करतं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये फायटो इस्ट्रोजन असतं, जे आपल्या बॉडीमध्ये इस्ट्रोजन असतं ते त्याला कम्पेन्सेट करायचं काम करतं. जेव्हा पण आपण सोप घेतो तर फायटो इस्ट्रोजनमध्ये म्हणजे जे प्लांट्समध्ये इस्ट्रोजन मिळतात ते इस्ट्रोजन तर ते सोपमध्ये असतात आणि ते आपल्या बॉडीमध्ये खूप जास्त फायद्याचे ठरू शकतात. तर ही सगळी खाद्यपदार्थ, ही सगळी पदार्थ जी इझिली तुमच्या घरामध्ये अवेलेबल असतील ही आपल्याला घ्यायची आहे. आणि आता मी तुम्हाला सांगणार आहे स्टेप, ही रेसिपी किंवा ह्या काढा कसा बनवायचा आहे त्यासाठी. तर सर्वात अगोदर तुम्हाला एका पातेल्यामध्ये, एका भांड्यामध्ये 1 ग्लास पाणी घ्यायचं आहे आणि त्याला गॅसवर ठेवायचं आहे आणि उकळी आणायची आहे. त्यानंतर तुम्हाला 1 ते 1.5 इंच अद्रक किसून या पाण्यामध्ये ॲड करायचं आहे. त्यानंतर ओवा आणि बडीशेप याचं एक एक चम्मच तुम्हाला पाण्यात टाकायचा आहे. तुम्ही डिरेक्टली टाकलं तरी चालेल किंवा जर तुम्ही पावडर करून जर यामध्ये टाकत असाल तर ते सर्वात उत्तम. तर 1 चम्मच ओवा आणि 1 चम्मच बडीशेप पावडर तुम्हाला या पाण्यामध्ये घालायची आहे. त्यानंतर तुम्हाला 1 चम्मच धने पावडर टाकायची आहे. जर धणे असतील घरी तर तुम्हाला ते धणे मिक्सरमधनं ग्राइंड करून 1 चम्मच त्याची डी बनवलेली धणे पावडर जर टाकत असाल तर ती फारच उत्तम. तर 1 चम्मच तुम्हाला ते टाकायची आहे. एक अर्धा चम्मच तुम्हाला हळद टाकायची आहे आणि त्याला 5 ते 7 मिनिटं या पाण्याला उकळी घालायचं आहे, जेणेकरून हे पाणी जे 1 ग्लास होतं ते अर्धा होऊन जाईल, अर्ध्या प्रमाणात होऊन जाईल. आणि त्यानंतर हे पाणी तुम्हाला गाळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे पाणी तुम्हाला थंड झाल्यानंतर हळूहळू प्यायचं आहे. पण बरेचदा हे पाणी बरेच लोक डिरेक्टली पिऊ नाही शकत, तर त्या लोकांसाठी तुम्ही 1 ते 2 चम्मच शहद टाकू शकता किंवा यामध्ये गूळ पण थोड्या प्रमाणामध्ये ॲड करू शकता, म्हणजे जेणेकरून हे थोडंसं गोडसर होईल आणि तुम्ही ते पिऊ शकाल. तर काही महत्त्वाच्या गोष्टी मला तुम्हाला या काढ्याबद्दल हे सांगायचं आहे की हा काढा तुम्हाला सकाळी उठून उपाशीपोटी घ्यायचा आहे. आज काढा घेतल्यानंतर जर उद्यापर्यंत तुम्हाला पाळी आली नाही किंवा तसे काही सिम्पटम्स नाही दिसत आहेत तर पुढचे 2 दिवस अजून तुम्हाला हा काढा घ्यायला पाहिजे, म्हणजे टोटल 3 दिवसपर्यंत तुम्ही हा घेऊ शकता. 3 दिवसापेक्षा जास्त तुम्हाला हा काढा नाही घ्यायला पाहिजे. त्यानंतर तुम्हाला 5 ते 8 दिवस वाट बघायची आहे पाळी येण्याकरिता आणि जर तरी पाळी नाही आली तर नो डाऊट तुम्हाला तुमच्या स्त्रीरोग तज्ञांना दाखवायला पाहिजे. त्यानंतर हा काढा घेतल्यानंतर जर तुमचं पोट दुखत असेल, उलटी होत असेल किंवा तुम्हाला डायरियासारखं किंवा लूज मोशन असं होत असेल तर हा काढा तुम्हाला नाही घ्यायला पाहिजे. मे बी काही यातले घटक तुम्हाला सूट नाही झाले आहेत आणि त्यामुळे हे सगळे लक्षणं तुम्हाला दिसू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा काढा घेण्या अगोदर तुम्हाला तुमची प्रेग्नन्सी टेस्ट करायला पाहिजे. जर प्रेग्नन्सी टेस्ट पॉझिटिव्ह असेल आणि तुम्हाला प्रेग्नन्सी पाहिजे असेल तर नो डाऊट हा काढा नाही घ्यायला पाहिजे. आणि जर प्रेग्नन्सी टेस्ट निगेटिव्ह असेल तेव्हाच हा काढा तुम्हाला घ्यायला पाहिजे. आणि पॉझिटिव्ह असेल आणि तुम्हाला गर्भ नको आहे त्यासाठी हा काढा काम नाही करणार. मे बी झालं पण तर थोडंफार ब्लिडिंग होईल पण पूर्ण अबॉर्शन हा काढा नाही करणार. त्यामुळे काढा घेण्या अगोदर पहिले प्रेग्नन्सी टेस्ट नक्की करून घ्या आणि ती निगेटिव्ह असल्यास हा काढा तुम्ही नक्कीच घेऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास याला लाईक, शेअर आणि चॅनलला विथ बेल बटन सबस्क्राईब करायला विसरू नका.